मित्रांनो, मागील एक महिन्यापासून आपण एक प्रकार सोशल मीडिया न्यूजला ऐकत आलेलो आहोत, बघत आलेलो आहोत, तो म्हणजे वोट चोरी. या वोट चोरीमध्ये राहुल गांधी यांनी हायलाईट केलेल्या भरपूर गोष्टी आहेत ज्या खरंच बरोबर आहेत, ज्याच्यामध्ये वोट चोरी कशा प्रकारे होते हे सांगितलं होतं. याच्यावर इलेक्शन आयोगावर वेगवेगळे ताशेरे ओढले होते, त्यांच्या ट्रान्सपरन्सीबद्दल खूप काही बोललं जात होतं, त्यांच्यावर आरोप देखील होत होते आणि काही अंशी हे थोडंसं बरोबर होतं, कारण भरपूर गोष्टी निवडणूक आयोगामार्फत जाहीर झाल्या नव्हत्या. परंतु आजच्या दिवशी यांनी हे नवीन वोटर ID जे रजिस्ट्रेशन करतो आपण, त्याच्यामध्ये एक खूप मोठा बदल घडवून आणलेला आहे. नवीन वोटर ID registration जेव्हा करतो आपण, तेव्हा जो फॉर्म भरतो आपण, फॉर्म 6, याच्यामध्ये आजच्या दिवशी खूप मोठा बदल इलेक्शन आयोगामार्फत करण्यात आलेला आहे. त्याच्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. याच्यामध्ये एक KYCचा नवीन ऑप्शन ॲड केलेला आहे, तो काय असणार आहे तो आपण बघून घेणार आहोत. त्याचबरोबर नवीन पद्धतीने नवीन वोटर IDचं रजिस्ट्रेशन कसं करायचं हे देखील आपण स्टेप बाय स्टेप बघून घेणार आहोत. आधी पूर्ण रजिस्ट्रेशन बघून घ्या आणि त्यातील KYCचा कुठला पॉईंट महत्त्वाचा आहे तो देखील व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला कळणार आहेच. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा आणि ज्यांनी अजून वोटर IDचं रजिस्ट्रेशन नसेल केलं त्यांच्यासाठी तर खरंच खूप उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. त्यामुळं त्यांनी तर आवर्जून हा व्हिडिओ पाहावा आणि त्यानुसार आपलं वोटर IDचं रजिस्ट्रेशन करून घ्यावं. चला तर वेळ न घालवता लगेच आपण सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी रोहन, स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. मागील एक महिन्यापासून ते हायलाईट करत आहेत की वोट चोरी कशा प्रकारे होत आहे, एकाच ॲड्रेसवर किती लोक आहेत किंवा एकाच नावाने वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचं वोटरचं रजिस्ट्रेशन केलेलं आहे. म्हणजेच एकच माणूस भरपूर ठिकाणी मतदान करत होता सेम नावाने किंवा थोडंसं नाव चेंज करून, परंतु फोटो सेम होता. याला आळा घालण्यासाठी एक नवीन पद्धत आलेली आहे जी आजपासूनच लागू करण्यात आली आहे. त्यामध्ये प्रामुख्याने फॉर्म 6 हा जो फॉर्म आहे तो नवीन वोटर IDसाठी असतो, ज्याच्यामध्ये ज्यांच्या नावावर आत्तापर्यंत कुठेही इलेक्शनमध्ये नाव नाही आहे त्यांच्यासाठी हा फॉर्म असतो. खरं तर प्रामुख्याने हा फॉर्म 18 वर्षे ज्यांचा आत्ता जस्ट कंप्लीट झाले आहे त्यांच्यासाठी असतो. परंतु मागील एका 3-4 वर्षामध्ये भरपूर लोकांचे नजर चुकून किंवा मुद्दामहून काही लोकांनी त्यांचे नाव वोटर IDच्या लिस्टमधनं गायब केलं होतं, ज्यांना ऑथॉरिटी होती त्यांनी. त्यामुळे त्यांना देखील वोटर IDमध्ये त्यांचं नाव रजिस्टर करणं गरजेचं होतं. ज्याच्यामध्ये काही काही 30-40 वय असलेली देखील माणसं होती आणि काही 70 वर्षाची देखील माणसं आहेत ज्यांनी वोटर IDसाठी नवीन रजिस्टर केलेलं आहे. साहजिक आहे, ज्यांचं नाव कमी झालं त्यांना वोटर ID नवीन रजिस्टर करावंच लागतं. परंतु आज आलेल्या या ऑप्शनमुळे डबल वोटिंग कार्ड कुठेही रजिस्टर होणार नाही याची सरकारने काळजी घेतलेली आहे. हा ऑप्शन खरं तर मागील 10 वर्षाखालीच यायला पाहिजे होता, जेव्हापासून आधार कार्ड आलेलं आहे. असो, पण आता जरी आलेलं आहे तर स्टेप बाय स्टेप आपण प्रोसेस जाणून घेऊया.
याच्यामध्ये तुम्हाला पहिलं वोटर ID जे रजिस्ट्रेशन करतो फॉर्म 6च्या माध्यमातून, त्यासाठी वोटरच्या वेबसाईटला यायचं आहे, voters.eci.gov.in. याच्यामध्ये इंटरफेस काहीसा अशा प्रकारे आहे, ज्याच्यामध्ये लेफ्ट साईडला तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन करण्याचे फॉर्म आहेत, ज्याच्यामध्ये form 6, form 6A, form 7, form 8 अशा प्रकारचे आहेत. आणि राईट साईडला तुम्ही केलेलं ॲप्लिकेशन ट्रॅकिंग करणं, तुमचं EPIC card download करणं, तुमचं इलेक्ट्रॉलचे जे काय स्टेटस आहे ते चेक करणं. याच्यामध्ये प्रामुख्याने फॉर्म 6 हा जो आहे त्याच्याबद्दल आज बोलणार आहोत. त्याला तुम्ही क्लिक केल्याबरोबर तुम्हाला वोटर ID रजिस्ट्रेशनसाठी नवीन पेज ओपन होईल, ज्याच्यामध्ये तुमची माहिती one by one step by step भरायची आहे. इथं लक्षात घ्या, प्रत्येक स्टेपला ABCD असे नंबर आहेत. आपण त्या अनुषंगानेच आपण बघणार आहोत ABCD असे पॉईंट काय आहेत. त्यातील पहिला पॉईंट जो ए आहे तो आहे तुमचं राज्य घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही जिथून अप्लाय करणार आहात, ज्याच्यामध्ये तुमचं राज्य, तुमचं जिल्हा आणि त्याच अनुषंगाने ती असेंब्ली देखील घ्यायची आहे लिस्टमधून. या तिन्ही गोष्टी प्रॉपरली चेक करून घ्या, त्यानुसारच हे सिलेक्ट करा. त्या झाल्यानंतर पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्याबरोबर पॉईंट बी ऑप्शन येईल, ज्याच्यामध्ये तुमचं नाव टाकणं गरजेचं आहे. पर्सनल डिटेल, तुमच्या नावामध्ये आधार कार्डनुसार तुमचं नाव टाकून घ्या, ज्याच्यामध्ये फर्स्ट नेम, मिडल नेम हे पहिल्या बॉक्समध्ये टाकायचं आहे आणि सरनेम हे लास्टच्या बॉक्समध्ये टाकायचं आहे. त्यानुसार त्याचं मराठी ऑटोमॅटिक खाली येईल. जर मराठी तुमचं नाव थोडं मिस्टेक वाटत असेल, थोडं चेंजेस असेल काही वेलांटी उकार काही, तर त्यानुसार तुम्ही गुगलला ते ट्रान्सलेट करून घ्या तुमचं नाव प्रॉपर आणि ते कॉपी करून इथे पेस्ट करू शकता. त्याच्याखाली तुम्हाला फोटो अपलोड करायचा ऑप्शन आहे. तुमचा पासपोर्ट साईजचा फोटो घ्या किंवा तुमचा लाईव्ह जरी फोटो घेतला, समोरून काढलेला फोटो क्लिअर असावा, तो या ठिकाणी अपलोड करा. ते अपलोड केल्याबरोबर तुम्हाला नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पॉईंट सीमध्ये तुम्ही जाणार आहात, ज्याच्यामध्ये तुमचे जे काही रिलेटिव्ह असतील, तुमचे आई वडील, लग्न झालं असेल तुमचे मिस्टर, तुमचे मिसेस किंवा लीगल गार्डियन, असे 5 प्रकारचे ऑप्शन आहेत. त्यातील जे काही ॲप्लिकेबल ऑप्शन असेल ते तुम्हाला घ्यायचं आहे. ज्यांनी लग्न झाले असेल त्यांनी मिस्टरांचं नाव घेऊ शकता, लग्नाच्या आधी वडिलांचं घेऊ शकता, वडील नसेल तर आईचं देखील घेऊ शकता. पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. डी पॉईंटमध्ये तुम्हाला कॉन्टॅक्ट डिटेल आहे. इथे तुमचा मोबाईल नंबर आणि मेल ID न चुकता भरून घ्या. इथं याच्यावर OTP येणार आहे. मेल ID compulsory नाही आहे, परंतु मोबाईल नंबर असलेला गरजेचा आहे. दोन्ही तुम्ही मेन्शन करू शकता. दोन्ही प्रॉपरली मेन्शन करून झाल्यानंतर नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. पुढील ऑप्शन आहे आधार कार्डचा. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे याच्यामध्ये, कारण याच्या बेसवर तुमची KYC होणार आहे. इथं आधार कार्डला तुम्हाला टिक करणं कंपल्सरी आहे. सेकंड ऑप्शन दिलेलं आहे, I am not able to furnish my Aadhaar number because I don't have Aadhaar number. हा ऑप्शन तुम्ही जर सिलेक्ट केला तर शेवटला फॉर्म सबमिट होत नाही आहे, एरर येतो. त्यामुळे तुम्हाला आधार नंबर ऑप्शनला क्लिक करणं कंपल्सरी आहे.
आधार नंबर क्लिक करून घ्या आणि खाली आधार बॉक्समध्ये तुमचा आधार नंबर प्रॉपरली टाकून घ्या. तो टाकून झाल्यानंतर पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. पुढचा आहे जेंडर ऑप्शन. जेंडरमध्ये मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर, जे कुठले ॲप्लिकेबल असेल ते तुम्ही सिलेक्ट करून घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट करा. पुढे जी ऑप्शन आहे डेट ऑफ बर्थचं डिटेल. याच्यामध्ये तुम्हाला कॅलेंडर ओपन होईल खाली. त्या कॅलेंडरमधनं तुमची डेट ऑफ बर्थ जी असेल ती सिलेक्ट करून घ्या. प्रॉपरली तुमचं इयर, मंथ आणि डे हे सिलेक्ट करून घ्या. त्याच्या पुढे आहे डॉक्युमेंटची लिस्ट, ज्याच्यामध्ये तुम्ही डेट ऑफ बर्थचं कुठलं डॉक्युमेंट देणार आहात हे महत्त्वाचं आहे. Document for proof of date of birth असं एक ऑप्शन आहे. त्याला क्लिक केल्याबरोबर खाली सिलेक्ट डॉक्युमेंट हा ऑप्शन येईल, ज्याच्यामध्ये ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये वेगवेगळे ऑप्शन आहेत. जो birth certificate, Aadhaar card, PAN card, passport, driving licence, जे तुमच्याकडे अवेलेबल असेल डेट ऑफ बर्थचं प्रूफ, ते तुम्ही इथून सिलेक्ट करू शकता. आणि ते सिलेक्ट करून खाली त्याचं PDF upload करण्याचं एक ऑप्शन आहे. 2 MBपर्यंतची PDF आहे. त्याला क्लिक करा तुम्ही आणि PDF तुमची सिलेक्ट करा आणि त्या ठिकाणी अपलोड करा. ती अपलोड झाल्याबरोबर नेक्स्ट बटनाला क्लिक करायचं आहे. ॲड्रेस डिटेल म्हणजे तुम्ही आता जिथं राहताय तिथल्या ॲड्रेसची माहिती, ज्याच्यामध्ये तुम्हाला तीन कॉलम आहेत ॲड्रेसचे. तुमचा आधार कार्डनुसार प्रॉपर ॲड्रेस असेल त्याला तीन पार्टमध्ये डिवाईड करा व्यवस्थित आणि तो वन बाय वन प्रत्येक बॉक्समध्ये मेन्शन करा. त्याच्याखाली मराठीमध्ये देखील हा तो ॲड्रेस येईल. जसं आधी बोललो होतो, जर मराठी ॲड्रेस चुकलेला असेल तर गुगल ट्रान्सलेटमधून तो ॲड्रेस चेंज करून घ्या आणि तिथून ॲड्रेस कॉपी करून इथं मराठी ॲड्रेस टायपिंग करून घ्या. तिन्ही बॉक्स प्रॉपर झाल्यानंतर खाली तुम्हाला पोस्ट ऑफिस घ्यायचं आहे, जे तुमच्या एरियाचं आहे, त्यानुसार पिनकोड टाकायचा आहे. पुढे तुमचा तालुका, या खालच्या तीन गोष्टी देखील प्रॉपर भरून घ्या. त्याच्याखाली जिल्हा लक्षात घ्या. तुम्ही वरती जी असेंब्ली घेतली असेल, जो कुठला जिल्हा घेतला असेल, ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये फक्त तोच जिल्हा इथं असेल लॉक झालेला, दुसरा जिल्हा तुम्ही घेऊ शकत नाहीत. तो जिल्हा घ्या. पुढे महाराष्ट्र बाय डिफॉल्ट असेल स्टेट तुमचं, जे की तुम्ही वरती सिलेक्ट केलं होतं. त्यानंतर इथे देखील तुम्हाला ह्या ॲड्रेसच्या रिलेटेड तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट असतील ते डॉक्युमेंट प्रॉपरली तुम्हाला घ्यायचे आहेत. स्कॅन करून 2 MBपर्यंतची साईज आहे, त्यामुळे ह्या ड्रॉपडाऊन बॉक्समध्ये चेक करा ॲड्रेससाठी कुठले कुठले डॉक्युमेंट ऑप्शन आहेत. परंतु एक पॉईंट लक्षात घ्या, ॲड्रेस आणि डेट ऑफ बर्थसाठी आधार कार्ड हे बेस्ट डॉक्युमेंट आहे, हे दोन्हीसाठी चालतं. आधार कार्ड जर तुमचं ओके असेल, डेट ऑफ बर्थ, नाव, ॲड्रेस सगळं, तर एकच डॉक्युमेंट तुम्हाला फक्त बस झालं वोटर ID ॲप्लिकेशनसाठी. इथे देखील डॉक्युमेंट लिस्टमधून ते सिलेक्ट करा आणि खाली PDF upload करून घ्या त्याची आणि पुढे नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. तुम्हाला कॅटेगरी ऑफ डिसेबिलिटी असं विचारलं आहे, म्हणजे तुमच्या काही अपंगत्व आहे का, तुमच्या डिसेबिलिटी काय आहे का. याच्यामध्ये कॅटेगरी दिलेल्या आहेत, locomotor, visual, deaf and dumb अशा वेगवेगळ्या दिलेल्या आहेत किंवा अदर. तुमच्यावर जर 40%पेक्षा जास्त कुठलेही सर्टिफिकेट असेल डिसेबिलिटी, तर इथं नक्कीच तुम्ही ऑप्शन सिलेक्ट करा. याचा फायदा तुम्हाला कुठं होतो? जर तुम्ही इथं आता डिसेबिलिटी क्रायटेरियामध्ये जर ॲप्लिकेशन केलं असेल आणि त्यानुसार तुम्ही इथं सर्टिफिकेट जोडलेलं असेल आणि ते अप्रूव्ह झालं, तर इलेक्शनच्या वेळेस तुम्हाला एक वेगळे स्पेशल कॅटेगरी दिली जाते.
तुम्हाला एक वेगळी लाईन दिली जाते किंवा तुम्हाला जर कोणी एखादं सपोर्टर लागणार असेल, तुम्हाला काही दिसत नसेल, तर कुठलं बटन दाबायचं कळत नसेल, तर तुम्हाला ते देखील सुविधा इलेक्शन आयोगामार्फत दिली जाते. त्यामुळे हा पॉईंट महत्त्वाचा आहे. जे डिसेबल्ड असेल त्यांनी कंपल्सरी यामध्ये हायलाईट करून ठेवा, म्हणजे त्याचा बेनिफिट तुम्हाला घेता येईल. जर नसेल तर सोडून द्या आणि पुढे नेक्स्ट बटनावर क्लिक करा. जे पॉईंट जो आहे, detail of the family member already include in the electoral roll of at the current address, म्हणजेच तुमच्याच घरातलं कोणी मोठं जर वोटर आयडीमध्ये ज्यांचं नाव आहे सेम ॲड्रेस तुमच्या घरातलं, त्यांचं इथं नाव तुम्ही टाकू शकता. याचा फायदा असा होतो, तुमचं जे ॲप्लिकेशन आहे लवकर व्हेरीफाय होतं, कारण तुमच्या घरातलं कोणाचं जर वोटर आयडी तुम्ही इथं अटॅच केलेलं असतं. याच्यामध्ये काय करायचं आहे तुम्हाला, तर बेसिक त्यांचं नाव टाकायचं आहे आईवडिलांचं, पुढे त्यांचं रिलेशन घ्यायचं आहे आणि इपिक नंबरमध्ये त्यांच्या वोटर आयडीचा नंबर टाकायचा आहे. हा पॉईंट कंपल्सरी नाही आहे, तुमच्याकडे असेल तर टाका, नसेल तर तुम्ही ड्रॉप करू शकता, पण टाकलेलं बेटर राहील. हे झाल्यानंतर तुम्ही नेक्स्ट बटनावर क्लिक करा. पुढे डिक्लेरेशनचं एक पेज आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही डिक्लेअर करता की वरील दिलेली पूर्ण माहिती तुमच्या नॉलेजने बरोबर आहे. ह्या डिक्लेरेशन पेजमध्ये तुम्हाला एक खाली पॉईंट मेन्शन केलेला आहे की तुमचा जन्म कुठं झालेला आहे. I am citizen of India and the place of my birth is, पुढे बॉक्स दिलेला आहे. म्हणजे तुम्हाला याच्यामध्ये तुमचा जन्म कुठं झाला हे मेन्शन करायचं आहे आणि पुढे त्याचं स्टेट आणि जिल्हा हे तिन्ही वन बाय वन मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर सेकंड पॉईंट त्यातला आहे छोटा, तो म्हणजे तुम्ही ह्या ॲड्रेसवर कधीपासून राहताय. तुम्ही जन्मापासून जर इथेच राहत असाल तर तुम्ही कॅलेंडर घेऊन जस्ट इयर बॅक साईडला घेत जायचं. तुमची डेट ऑफ बर्थ जी असेल तिथे येऊन ते कॅलेंडर थांबणार आहे. तिथला फक्त तो महिना सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला, बस एवढंच. आणि खाली प्लेस एक विचारलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुम्ही ज्या जिल्ह्यातून अप्लाय करताय त्या जिल्ह्याचं नाव टाकायचं आहे. ते नाव टाकल्याबरोबर पुढे डेट आहे, ती बाय डिफॉल्ट तुम्ही आजची ॲप्लिकेशन करता त्यामुळे आजची डेट आली असते. हे सगळं झाल्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. खाली एक कॅप्चा कोड आलेला आहे. आता तुम्ही फॉर्म भरण्यात वेळ गेल्यामुळे कॅप्चाला तुम्ही रिफ्रेश करणं कंपल्सरी आहे पहिल्यांदा, कारण त्याचा टाईम आउट झालेला असतो. कॅप्चा रिफ्रेश करा आणि खाली कॅप्चा टाका आणि पुढे ब्ल्यू बटनचं सेंड OTP असं एक बटन आहे, ज्याच्या खाली मोबाईल नंबर देखील तुमचा दिलेला आहे, तुम्ही वर दिलेला. तर सेंड OTP या बटनावर क्लिक करा. तुमच्या मोबाईलवर एक OTP येईल, तो OTP तुम्ही एंटर करायचा आहे आणि प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनावर क्लिक करायचं आहे. त्या बटनावर क्लिक केल्याबरोबर पुढे तुम्हाला एक प्रिव्ह्यू दाखवला जाईल. पूर्ण जो फॉर्म भरला तुम्ही प्रत्येक माहिती तुम्हाला दाखवली जाईल. पूर्ण माहिती एकदा पूर्ण बघून घ्या प्रॉपरली. काही चुकलं असेल तर तुम्ही बॅक घेऊ शकता, त्याला एडिट करू शकता. जर सगळा फॉर्म बरोबर असेल, शेवटला एक ऑप्शन आहे ई साईन आणि सबमिट. हा एक नवीन पॉईंट ॲड झालेला आहे ज्याच्याबद्दल आपण आज बोलणार होतो. तो पॉईंट म्हणजे हा ई साईन. ई साईन म्हणजे बाकी भरपूर वेबसाईटला आपण गव्हर्नमेंटचे बघतो आधार बेसवर जे ई साईन होतं OTP बेसवर, याचा अर्थ तुम्ही डिक्लेरेशन दिलेलं आहे. सेम इथं देखील तोच ई साईनचा ऑप्शन यांनी ॲड केलेला आहे, ज्याच्यामार्फत आता कोणी फ्रॉड करू शकणार नाही. प्रत्येक आधार कार्डला एकच वोटर ID link होणार आहे. ह्या बटनाला तुम्ही क्लिक केल्याबरोबर पुढे तुम्हाला हस्ताक्षर जे रेग्युलरली सगळीकडे वापरलं जातं ई साईनसाठी, या सीडॅकच्या वेबसाईटला घेऊन जाणार आहे, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला आधार कार्डचं व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. इथे तुम्हाला आधार नंबर कंपल्सरी टाकायचा आहे. इथे तुम्ही स्किप करू शकत नाही ह्या स्टेपला, त्यामुळे आधार नंबर टाकून घ्या. इथे गेट OTP या बटनावर क्लिक करा. आधार कार्डचा मोबाईल नंबर जो लिंक असेल त्याच्यावर एक OTP येईल, तो खाली मेन्शन करा. डिक्लेरेशन बॉक्सला क्लिक करा आणि सबमिट या बटनाला क्लिक करा. हे सर्व झाल्यानंतर तुमचं ई साईन होईल. 5 ते 10 सेकंदाचा वेळ जाईल मध्ये, परत रिडायरेक्ट होईल आणि तुमचं फायनल जे एक्नॉलेजमेंट रिसीट होती, रेफरन्स नंबर, तो तयार होईल. जो आधी देखील आपण फॉर्म भरला सेम तयार होत होता, फक्त आता ई साईनचं ऑप्शन वाढल्यामुळे तो शेवटला तयार होतो. डाउनलोड क्लिक करा आणि तुमची PDF download करून घ्या. या PDFमध्ये देखील जसं आपण कुठल्याही सर्टिफिकेटला खाली डिजिटल सिग्नेचर असतं, तसं या PDFला देखील खाली तुमच्याच नावाचं डिजिटल सिग्नेचर असतं की तुम्ही हे साईन करून PDF घेतलेले आहे आणि हा फॉर्म भरलेला आहे. म्हणजेच आता आधार कार्डच्या बेसवर जे काही तुम्ही फॉर्म भरताय याच्यामध्ये कुठलाही फ्रॉड होण्याचे चान्स खूप कमी आहे, म्हणजे नसल्यास जमा आहे. इथून पुढे जे वोटर ID आहेत हे देखील कंपल्सरी आधार बेसवरच निघणार आहेत आणि जे जुने वोटर ID आहेत त्यांना देखील आधार लिंक करण्याची प्रोसेस कंपल्सरी सुरू होणार आहे. त्याच्याशिवाय तुमचं वोटर ID चालू होणार नाही. हा एक सुरुवातीची स्टेप होती ज्याच्यामध्ये हा पहिला बदल घडवला आहे, ज्याच्यामध्ये फॉर्म 6 हा नवीन फॉर्म भरताना ही स्टेप त्यांनी ॲड केलेली आहे आधार व्हेरिफिकेशनची. परंतु करेक्शनच्या फॉर्ममध्ये देखील ही स्टेप लवकरच ॲड होईल आणि बाकी देखील कंपल्सरी आधार जे लिंक करायचा ऑप्शन आहे तो देखील सेम या प्रोसेसने ॲड होण्याची शक्यता भविष्यात आहे. आशा करतो ही तुम्हाला प्रोसेस समजली असेलच आणि या माध्यमातून वोटर ID देखील नवीन कसा काढायचा हे देखील कळालं असेल. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि एखादा पॉईंट नाही समजला तरी देखील कमेंट करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या चॅनल तुम्ही अजून फर्स्ट टाईम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजेच असेच नवीन नवीन अपडेट तुमच्याजवळ सर्वात आधी पोहोचतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.